इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कोल्हापूर नाका इथं गीतांजली एजन्सीज या गोळ्या बिस्किटच्या दुकानामध्ये चोरी झाली होती. अवघ्या चार तासाच्या आत शिवाजीनगर पोलिसांनी तीन आरोपींना गजाआड केलंय. त्यांच्याकडून चोरलेली रोख रक्कम एक लाख पंचवीस हजार रुपये, गाडी आणि मोबाईलसह ओमकार भंडारे राहणार कोरोची आणि दोन अल्पवयीन मुलं यांना गजाआड केलंय. ओमकार भंडारे याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरामध्ये चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. शिवाजीनगर पोलिसांनी एक उल्लेखनीय कामगिरी केली. कोल्हापूर नाक्याजवळ असलेल्या गीतांजली एजन्सीज गोळ्या बिस्किटच्या दुकानामध्ये चोरट्यानं शटरचं कुलूप तोडून सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयांची रोकड लंपास केली होती. चोरटे सी सी टी व्हीमध्ये कैद झाले होते. पोलिसांनी तपासाची चक्र हलवत यातल्या तीन आरोपींना गजाआड केले. यातील दोन मुलं ही अल्पवयीन आहेत, तर यातील एक ओमकार भंडारे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं चोरी केल्याची कबुली दिली. त्यांनी एक मोबाईल दुकान, एक पानपट्टी फोडली असल्याचं देखील कबूल केलंय. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख एक लाख पंचवीस हजार रुपये, मोबाईल, गाडी असा सुमारे दोन लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ओमकार भंडारे याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. तर दोन अल्पवयीन मुलांना बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलंय. हे सर्व आरोपी जवाहरनगर परिसरामध्ये गाडीची बॅटरी चोरणे, पेट्रोल चोरी करणे अशी कामं करत होती, अशी कबुली पोलिसांना त्यांनी दिली आहे. या ठिकाणी या दुकानाची रेकी करून दुकानातील रोकड लंपास केली होती. चोरी करण्यामध्ये अल्पवयीन मुलांचा मोठा सहभाग होत आहे. ही मुलं गांजा सेवन करून चोरी करत असतात. जवाहरनगर भोनेमाळ परिसरात पोलिसांनी गस्त वाढवून अशा आरोपींना गजाआड करण्याची मागणी सध्या सर्वसामान्य नागरिकांमधून होऊ लागली आहे. ही चोरीची घटना उकल करण्यामध्ये शिवाजीनगर पोलिसांच्या डीबी पथकानं मोठी कामगिरी केली आहे. तर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, उपनिरीक्षक संभाजी भोसकर, रावसाहेब कसेकर, सुनील बाईत, सतीश कुंभार, पवन गुरव, विजय माळवदे, अरविंद माने, मोहसिन पठाण, अविनाश भोसले, सद्दाम सनदी यांनी ही चोरी ओपन करण्यामध्ये मोलाचं सहकार्य केलं. चार तासाच्या आत चोरीची उकल करायला शिवाजीनगर पोलिसांना यश आलंय.